चिकट्याला आलता ना, अख्खी बस असं एकदम इथं अशी जवळ आलते बघा. <laughs> आहे ना. हे बघा मित्रांनो, जेवणाला गाडी थांबलेली आहे. गाडीमध्ये एस टी थांबलेली आहे आमची. हे बघा, कर्नाटकची गाडी आहे, कारण कर्नाटकला चाललेली आहे मी गावाला. आणि हे बघा हॉटेल. काय लोक सिगरेट सिगरेट पितात काय माहिती, वासाने डोकं उठतं है ना. मग ओम साई हॉटेलमध्ये थांबलो. बघा सगळे एस टीच आहेत तिथून तिथून पाहू शकता तुम्ही. चला तर मग आता जाते मी, मला पण जेवायचंय. हो का, किती वाजलेत आता? अडीच पण नाही वाजले. तर हो का, लांबोटीमध्ये आहे मी. हो का, शंकर जय शंकर हॉटेल असं उलट पकडले मी. आले इथं, चहा वगैरे पिलो. बस आमची एस टी थांबलेली आहे. चला, ड्रायव्हर बघायला लागलेत, चला म्हणून. बघा शेवटी फायनली, हा हा शेवटी फायनल ड्रायव्हर आलते बोलवायला.
ಇದೆಲ್ಲ ಬಂದ್ರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ
हा काय लोक जागायला. <laughs> बघा कसं, हा चढायला काय झोपल्यात.
ಹಿಂಗೆ ಅವತ್ತು ಸಾವಕಾಶ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ
फायनली बसमध्ये चढले. ये बा, बघा ते पण यायला लागले.
ಹಾ
सगळे पॅसेंजर झोपलेला आहे.
ಅರೆ ಸರ್,
फायनली सीट मध्ये आले. बघ मला पाणी घ्या ना प्यायला. हाय बघ इथंच ठेवलं.
जा तू आता
नको, आतमध्ये हवा लागते, नको.
जा ना.
ಇಲ್ಲಾರು ಬರ್ಬೇಕೇನ್ರಿ ಮೇಡಮ್?
चला पाणी पिते.
ಬರ್ಬೇಕೇನ್ರಿ?
मी उठल उठलो उतरलं फाटीवर, तर बस गेली आम्हाला सोडून.
उतरलो ग
आम्ही फाट्यावर आहे आता, कोणच नाही बघा.
फाट्यावर का बस स्टॉपवर. ते दोघं उतरले, ते पण गेले. आता किती वाजले
काय माहित.
बघा. तर मित्रांनो गुड मॉर्निंग पहिला म्हणते, कारण आता पावणे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही म्हणजे पावणे पाचच्याच अगोदरच उतरलो. एक पाच मिनटं झाले उतरलो. आणि इथं बघा म्हणजे साळेश्वर फाटे आमच्या इथं गावाच्या इथं अजून म्हणजे नाही का रिक्षावाल्याला हा यायला लागलाय रिक्षावाला वाटतं बहुतेक. फोन केलं होतं अक्कलकोटला असतानाच फोन केलं होतं त्याला की या म्हणून, ते अजून आले नाही वाटतं. गाड्या येतात आहे, तसं काय भीतीदायक काय नाही, गाड्या येतात. पाठवचे हॉटेलवाले पण उठलेले आहेत. थांबलोय आम्ही, कोणच नाहीये म्हणजे अख्ख्या एवढं रोडवर कोणच नाही.
कुठे येतोय गाडीवर?
ट्रक वगैरे चालल्यात.
हम्म बघू तर आता वाट, आता इलाज नाही वाट बघितल्याशिवाय, आहे का नाही? दिदो आहे माझं बॉडीगार्ड म्हणायचं आणि थांबायचं.
मी नाही मम्मीची बॉडीगार्ड, मम्मीच माझी बॉडीगार्ड आहे.
बरं ठीक आहे, आपण दोघं एकमेकींचं. गाड्या म्हणजे कंटिन्यू गाड्या चालू आहे, त्यामुळं काही एवढं भीती नाही आहे बाबा. चालूच आहे सारख्या गाड्या येतात जातात. हा आली वाटतं, नाही हे तर दुसरा ट्रकच आली वाटतं बाय. तिकडून आमच्या गावच्या रस्त्यावरून यायला लागली एक गाडी.
कार येते.
हा मोठी गाडी आहे, रिक्षावाला नाही आला. एक साईडला हो बाई. तर बघू तर रिक्षावाल्याची वाट बघत बसलोय आम्ही, कधी येते काय माहिती रिक्षावाला. बॅग आहे इकडं ठेवायला.
तर ते असं
हम्म हम्म तर उरूस आहे ना आपल्या गावचा, म्हणून तसं बांधलं.
बांधलं.
चला तर मित्रांनो आता मस्त.
आजचा आम्ही प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटलं?
हा आली रिक्षा.
आली का?
हा रिक्षाच आहे ना?
काय? हा हा रिक्षाच आहे. हा टमटम, रिक्षा नाही टमटम बोलतात तिथं.
थांबा दाखवते, आले रिक्षा. हा टमटम. बघा फायनली आम्ही येऊन थांबलो तरी रिक्षावाल्याचा पत्ता नव्हता. फायनली आल्यावर. चल बा. काय? हा बंद आहे. चला तर मग बॅग तिथं ठेवायला लागली. आवीचाच फोन आलता रिक्षावाल्यांना, टमटमवाल्यांना म्हणून. चला आता मी काय बोलत नाही, रिक्षात बसते. ते ठेव ना बस पाणी.
बघा तर आता टमटम मध्ये बसलो, आता निघालोय. चला तर बाय. तर आलो तिथे म्हणजे आतमध्ये जायचं तर आपण सामान वगैरे घेतो आम्ही.
दाखव.